करंजाडे गावातील एक अर्धांग वायू झालेले पूर्णपणे पॅरालिसिस झालेले तुळशीराम लोंढे यांचं हे दोन गुंट्यावरच जवळपास वडिओपार्जित त्यांचे वडील चुंत यांच्यापासून चालत आलेली जवळपास साठ तीस चाळीस वर्षापासून ताबा असलेली ही जवळपास दोन गुंट्याची जागा आहे आणि सिडकोच्या प्रशासनाने या जागेचं अधिकृत भांडण उच्च न्यायालयामध्ये चालू असताना न्यायमूर्ती गडकरी साहेबांच्या कोर्टामध्ये ही केस सब्जिडाईज आहे या जागेच्या भांडणाचा निकाल आणखी हायकोर्टामध्ये पेंडिंग असताना आणि खऱ्या अर्थानं हे पूर्ण गाव करंजाडे गाव जवळपास शहाऐंशी एकर जागा आणि अधिकृतपणे बाराशे तेराशे पेक्षा जास्त घरं त्यामध्ये एकट्या मराठा समाजाची कमीत कमी चारशे पेक्षा जास्त घरं या गावामध्ये आहेत आणि हे पूर्ण गाव सिडकोच्या जमिनीवर वसलेलं आहे घरं हजारो हो आहेत आणि शिडकोनं फक्त एकट्या बौद्ध समाजातील तुळशीराम लोंडे हे पनवेलच्या महापालिकेमध्ये सफाई कामगार आहे त्यांच्या घरावर बुलडोजर चालवलेला आहे त्यांचा बुलडोजर चालवलेला तो व्हिडिओ महाराष्ट्रभर पसरला तो माझ्याकडेही पोचला आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमच्या स्थानिक सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला मी आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि खास करून शिड़को सारख्या संस्था चालवणारा नेता एकनाथराव शिंदे एकनाथराव शिंदे हे महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री असल्यामुळं सिडको की जी एक स्वायत्त संस्था आहे याचं पूर्ण संचलन एकनाथराव शिंदे तुमच्या हातात आहे आणि या गावचे पण जे सरपंच आहेत मंगेश शेलार, शेलार गावचे सरपंच एका गावातल्या मागासवर्गीयाचं बुलडोजर लावून घर तोडताना अजूनपर्यंत या घरच्यांची साधी विचारपूस करण्यासाठी आलेली नाही आज या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाला या निमित्तानं पहिलं या सगळ्या व्यवस्थेचा जातीवादी चेहरा हे तुम्ही बघताय माग दाखवा घर सगळी घर आजूबाजूची दाखवा ही सगळी जेवढी गाव गावची जेवढी घरं आहेत जवळपास छत्तीस हेक्टरची या गावाची सिडकोवर ताबा मारल्याची घरं आहेत घर हजारो हो आहेत पण फक्त एकच घर सिडकोने येऊन पाडलेलं आहे त्या सिडकोच्या अधिकाऱ्याचा उद्या आम्ही करणार आहेत सत्कार सगळं गाव सिडकोच्या जमिनीवर आहे आणि एकाच घरावर बुलडोजर चालवण्याचं चा असं कोणतं रॉकेट सायन्स तुमच्याकडे कशासाठी पाडले आणि बौद्ध माणसाची या गावात बौद्ध लोकांची लोकसंख्या जी रेकॉर्डवर हो आहे ती एकशे अकरा बारा लोकसंख्या आहे अजून एक काहीतरी तीस पस्तीस बौद्ध लोकांची घरं आहेत पूर्ण गाव सिडकोच्या जमिनीवर ताबा मारून आहे आणि एकट्या बौद्ध माणसाचं एकाच घर बुलडोजरनं भुईसपाट करण्याचं कारण हे सिडकोच्या प्रशासनाला द्यावं लागलं जर सिडको प्रशासनाने हे कारण दिलं नाही तर ही अट्रोसिटीच व्हायलेशन आहे मी एवढंच सिडकोच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि जे जे बुलडोजर घेऊन इथं आलेले अधिकारी कर्मचारी आहेत त्या सगळ्यांना माझा इशारा आहे की अजून तुमचा पाला ॲट्रोसिटी अॅक्ट सोबत कदाचित पडलेला नाही मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अधिकाऱ्यांना आणि इथल्या सगळ्या जे जे इत हा सगळा नंगा नाच बघत होते ग्रामसेवक असतील तलाठी असतील सरपंच असतील एकट्या माणसाचं घर पाडलं जात याला कास्ट डिस्क्रिमिनेशन म्हणतात जो सिडकोचा आणि जमिनीचा वाद आहे तो पूर्ण गावाचा आहे या महाराष्ट्रात महारवतनच्या हजारो एक्कर जागेवर महाराष्ट्र शासनानं ताबा मारलेला आहे त्याची तुम्हाला लाज नाहीये आणि एक बौद्ध समाजातला माणूस एक दोन गुंट्यावर घर बांधतो सोळा वर्षापासून टॅक्सच्या अधिकृत पावत्यात ऍडवर्स पजेसनचाही काहीतरी सिद्धांत आहे ना तुमच्या बापाच राज्य आहे का ऍडवर्स पजेशनच्या आधारावर ही कुटुंब गेले अनेक वर्षापासून टॅक्स भरत आहे सोळा अठरा वर्षाच्या टॅक्सच्या पावत्या आहेत म्हणून आपल्या सगळ्यांना मला सांगायचं की नेमका जातीवाद काय असतो त्याचं हे उदाहरण आणि मी पूर्ण गावाला सरपंचाला ग्रामसेवक तलाठी आणि गावातल्या हजारो लोकांना विनंती करेल की हे प्रकरण पूर्ण गावाला शेकणार आहे पूर्ण गाव गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून गुण्या गोंदाने या सिडकोच्या असेल सरकारी जमिनीवर असेल आमचा तर सिद्धांतच आहे जो जमीन सरकारी है, वो जमीन आमारी आहे आमच्या जमीन आहे त्या सिडको म्हणजे काय पाकिस्तान मधून आलंय का कोणाच आहे सिडको महाराष्ट्र शासनाची संस्था आहे आणि या महाराष्ट्र शासनाने महार समाजाच्या हजारो महार वतन जमिनीवर ताबे मारलेले आहेत तुम्ही हजारो एकर जमिनी लाटल्या महाराष्ट्रातल्या आणि कुठल्या तरी गावातला एखादा बौद्ध माणूस एखाद्या गुंट्यावर दोन गुंट्यावर घर बांधतो चाळीस तीस चाळीस लाखाचं घर हे बुलडोजर लावून पाडलेलं आहे ती अतिशय भयानक गोष्ट आहे ही पॅरालिसिस झालेली व्यक्ती आहे शासनाची सेवा करणारी सफाई कामगार व्यक्ती आहे त्यांचं पूर्ण कुटुंब उघड्यावर आलेलं आहे त्यामुळं मी लवकरच आदरणीय ने नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कानावर हे प्रकरण घालणार आहे आणि सिडकोवाल्यांना सगळ्या प्रशासनाला माझी विनंती आहे की आपल्याला अधिकृतपणे या सगळ्या गोष्टीची तुम्हाला कोर्टामध्ये प्रत्येक गोष्टीचा पुरावा द्यावा लागेल जर अनधिकृतच्या नावाखाली तुम्ही जर हे बांधकाम पाडलं असेल लिस्ट द्या माझ्याकड सिडकोची एक लिस्ट आहे माझ्याकडे हे करंजाडे गावच्या सगळ्या शिडकोच्या घरांची आणि जागेची पूर्ण सर्वे नंबर एकशे नऊच्या हजारो घरांची यादी आहे माझ्याकडं अधिकृत अनाधिकृत तुम्हाला बघायचंय ना तुम्ही आधिक्रुत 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 तर तुम्ही अधिकृत अनाधिकृत बघायचं असेल तर हे सगळं आमच्याजवळ उपलब्ध आहे सिडकोनं सगळ्या मुंबईमध्ये नव्या मुंबईमध्ये अशा पद्धतीनं सिडको शेकडो वर्षापासून चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून स्थायिक असलेली घरं अशी आपण बुलडोजरला उठवणार त्यामुळं आजच्या या मीडियाच्या माध्यमातून माझा फक्त आपल्या सगळ्यांना प्रेमाची विनंती आहे की हे पूर्ण गाव अनेक वर्षापासून इथं स्थायिक झालेलं आहे सगळ्या लोकांना या गावामध्ये गुन्हा गोविंदाने राहू द्या तुमच्या भूखंडाचे श्रीखंड खाणारे शेण खाणारे आम्हाला सगळे माहिती आहेत हजारो हजार एकर जमिनी लाटलेले आमदार खासदार मंत्री कोण आहेत सगळे आम्हाला माहिती आहेत त्यामुळे सगळ्यांचं बाहेर काढायची आमच्यावर पाळी आणू नका किती लोकांनी भूखंड खाल्ले आहेत सरकारी जमीन लाटल्यात शिक्षणच्या जमीन लाटल्यात आहेत त्याचेही आमच्याकडे सगळे पुरावे आहेत त्यामुळे आज या अनेक आमच्या महिला भगिनी आहेत त्या गावातले सगळे बांधव आहेत मी गावातल्या जबाबदार लोकांना विनंती करतो की तातडीनं आपण बसा आणि या प्रकरणाचा छडा लावा नाहीतर गव्हासोबत किडे रगडले जातात त्या पद्धतीनं या कुटुंबाला न्याय देण्यासाठी यांचं बेचिराग केलेलं घर पुन्हा बसवण्यासाठी जर मग आम्हाला पुढच्या भूमिका घ्याव्या लागल्या चुकीचं काम झालेलं आहे या कामाची भरपाई या कुटुंबाला झाली पाहिजे त्याच्या कन्सेशन कोर्टामध्ये पण जाणार आहोत आपण सात तात्काळ जे सिडकोचे मला तुमचे नाव पण माहिती आहेत अधिकाऱ्यांचे मी आता ते फेसबुक लाईव्ह असल्यामुळं मी टाळतोय त्यामुळं मला ॲट्रोसिटीच्या व्हायलेशनच्या प्रक्रिया राबवण्याची वेळ आणू नका जे नियमात आहे त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही सन्मान करतो पण नियम सरसकट सगळ्यांना एक असतो नियम कुठल्या तरी एका घराला नियम हजार घरांना मोकाट हजार घरं मोकाट सोडत असाल आणि एकाच घराला तुम्ही कायदा दाखवत असाल तर मग तुम्हाला कायदा दाखवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही करू एवढंच या निमित्ताने सांगतो जय भीम जय संविधान